सध्या ब्लाउजांच्या अनेक अशा व्हरायटी आल्या आहेत, बट काही वेळेला होतं काय की ब्लाऊज कसं शिवून घ्यावं हेच कळत नाही किंवा साडी खूप कॉस्टली असते बट ब्लाऊजचा सगळा भनका होतो. तर या कोणत्या अशा चुका आहेत त्या आज आपण बघणार आहोत. सगळ्यात पहिलं आणि महत्त्वाचं म्हणजे ब्लाऊजचं अस्तर घेताना चांगल्या क्वालिटीचं घ्या. तुम्ही जर ब्लाउजाचं अस्तर हे हलकं घेतलं तर तुमचं ब्लाऊज हे फिनिशिंगमध्ये बसत नाही, म्हणून ही सगळ्यात महत्त्वाची टीप आहे, अस्तर निवडताना योग्य घ्या. सेकंड, ब्लाऊज हे फिटिंगमध्ये शिवून घ्या. तुम्ही जर खूप छान साडी घातली आणि तुमचं ब्लाऊज जर सैल असेल तर ते खूप घाण वाटतं. त्यासाठी तुम्हाला ब्लाउजाची फिटिंग ही योग्य पद्धतीने करणं अति आवश्यक आहे, त्यामुळेच तुमच्या साडीला लूक येईल. तुमचं ब्लाऊज जर सैल तुम्ही शिवणार तर तुमचं ब्लाऊज हे फिनिशिंगमध्ये दिसत नाही. त्यासाठी तुम्ही छान फिटिंग करूनच ब्लाऊज वेअर करा. हे ब्लाऊज शेपमध्ये पण छान दिसतात आणि या ब्लाउजांची चांगली फिनिशिंग आपल्याला बघायला मिळते. दोरीवाले ब्लाऊज अजिबात शिवू नका, म्हणजेच मागे लेसवाले ब्लाऊज हे शिवू नका. हे ब्लाऊज आता अगदी कॉमन झालेले आहेत. तुमचं पीस हे खूप सुंदर असतं बट तुम्ही ते दोऱ्या लावून तुमचा सगळा ब्लाऊजचा हा भनका करून टाकतात. त्यासाठी तुम्हाला छान असे नवनवीन डिझाईन आलेले आहेत. आता तुम्ही बॉटनेकमध्ये शिवू शकतात. जर तुम्हाला शोल्डरचा काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही ह्या पद्धतीने गळे घेऊन तुमचं ब्लाऊज क्लास बनवू शकतात. दोरीचे ब्लाऊज हे खूप कॉमन झालेत आणि आउट ऑफ फॅशन झालेले आहेत. हे ब्लाऊज आता कोणीच वेअर करत नाही, त्यासाठी तुम्ही अशा पद्धतीने गळे शिवा. चौथी टीप अति महत्त्वाची, ब्लाऊजच्या स्लीव्ज कशा शिवायच्या. जर तुम्ही खूप बारीक असाल तर तुम्ही शॉर्ट बाईमध्ये ब्लाऊज शिवू शकतात, हे ब्लाऊज छान वाटतात. आणि तुम्हाला जर अजून छान हेवी दिसायचं असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये पफ पण टाकू शकतात, फ्रिल पण टाकू शकतात. जर तुम्ही प्लस साईज असाल तर तुम्ही ह्या प्रकारच्या बाई अजिबात शिवू नका. तुम्ही ह्या पद्धतीने स्लीव्ज शिवू शकतात, कारण तुम्ही जर शॉर्ट स्लीव्जमध्ये बाई शिवली तर तुमची अपर बॉडी खूप दिसते आणि याच्यामुळे अजून तुम्ही जास्त प्लस साईज वाटतात. त्यासाठी तुम्ही ह्या पद्धतीच्या बाईही शिवू शकतात. आणि काळजी घ्या की जेव्हा तुम्ही बाई शिवणार ती तुम्ही पफमध्ये न घेता तुम्ही प्लेनमध्ये पण घेतली तर हरकत नाही. सो ब्लाऊज शिवताना ही काळजी अति महत्त्वाची आहे. पाचवी टीप म्हणजेच की ह्या पद्धतीचे ब्लाऊज शिवणं आजच टाळा. हे कटवाले ब्लाऊज अति कॉमन झालेले आहेत आणि याच्यामुळे तुमच्या साडीचा पीस पण हा खराब होतो आणि हे ब्लाऊज बघायला पण खूप असे गचगचीत वाटतात, सिंपल हे ब्लाऊज वाटत नाही. ब्लाऊज शिवायचं कसं, तर तुम्हाला जर स्लीव छान घ्यायचे असेल तर तुम्ही ह्या नवीन डिझाईनमध्ये तुम्ही शिवून घेऊ शकतात. तुमच्याकडे खूप असे ऑप्शन आहेत, बट ते कटवाल्या ब्लाउजांमुळे होतं काय की तुमची साडीला लूक येत नाही, तुमची साडी अजून गचगचीत वाटते. त्यासाठी तुम्ही या सिंपल युनिक डिझाईन शिवून घेऊ शकतात.
साडीवर ब्लाऊज निवडावं कसं? आता तुम्ही म्हणाल की साडीमध्ये जे पीस येतं ते तर शिवावंच लागतं, बट तुमची जर साडी सेम असेल, ब्लाऊज पीस पण सेम असेल तर ती साडी उठून दिसत नाही. आता ही साडी तुम्ही बघू शकतात किती क्लास आहे, बट तिच्या ब्लाउजामुळे साडीचा हा थोडा शो डाऊन झालेला आहे. तर त्यासाठी तुम्हाला करायचं आहे ते म्हणजेच की तुमचं जर ब्लाऊज सेम असेल तर तुम्ही वेगळ्या कलरमध्ये ब्लाऊज घ्या. आता हे कॉम्बिनेशन तुम्ही बघू शकतात. आणि जर तुमचं सेमवाली पण साडी असेल, ब्लाऊज पण सेम असेल तर तुम्ही तुमच्या ब्लाउजाला अशा पद्धतीने डिझाईन करून घेऊ शकतात, त्याच्यामुळे तुमची साडी पण छान दिसते. तुम्ही वेगळ्या कलरमध्ये जर ब्लाऊज घातलं तर तुम्ही छान दिसतात आणि तुमची साडीचा कलर पण खूप उठून येतो. जर तुम्ही प्लस साईज असाल आणि तुम्ही जर साडीवरच त्याच कलरमध्ये मॅचिंग ब्लाऊज घातलं तर तुमची अजून प्लस साईज वाटेल, अपर बॉडी अजून दिसेल. त्यासाठी तुमचं जर साडीचं ब्लाऊज सेम असेल तर ते शिवू नका. जर वेगळ्या साडी ब्लाऊज आलेलं असेल तर शिवायला काहीच हरकत नाही. तर ह्या होत्या आजच्या माझ्या काही टिप्स. I hope की तुम्हाला नक्की आवडल्या असतील. ज्यांना हा व्हिडिओ खूप मनापासून आवडला असेल त्यांनी प्लीज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.